अमरावती महानगर शिंदे गट शिवसेनेच्या वतीने कुणाल कामराचा जाहीर निषेध. स्टँडअप कॉमेडियन असलेला कुणाल कामरा या व्यक्तीने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे यांच्यावर गाण्याद्वारे टिप्पणी करून स्वतःला मोठा दाखवण्याचा प्रयत्न केला, तरी त्याच्या विरोधात 26 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजता शिवसेना महानगराच्या वतीने निषेध करण्यात आला. या प्रसंगी सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी राजकमल चौक या ठिकाणी उपस्थित राहून त्याच्या फोटोला चपला मारून त्याचा जाहीर निषेध केला. या प्रसंगी या आंदोलनामध्ये शिवसेना महानगर प्रमुख संतोष बद्रे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुनील केने, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख राम पाटील, शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हा प्रमुख रेखाताई खारोडे, युवती सेनेच्या जिल्हा प्रमुख कोमल बद्रे, महिला आघाडीचे शहर प्रमुख वृंदाताई मुक्तेवार, शारदाताई पेदाम, रश्मी डहाके, वैशाली मोहिते, सारिका जयस्वाल, शिवसेना शहर प्रमुख अजय महल्ले, शहर संघटक पंकज मुळे, युवा सेना शहर प्रमुख सुरेश चव्हाण, कामगार सेनेचे सचिव वेदांत तालन, शिवसेना उपशहर प्रमुख नितेश शर्मा, शुभम साबळे, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख अमन सोनवणे, उपशहर संघटक चेतनदादा पिंजरकर, विभाग प्रमुख सूरज बघेकर, सूरज बर्डे, अमर करोशिया, मधुकर शिंदे आदी उपस्थित होते.
आज अमरावती महानगर शिवसेना आणि युवती सेनेच्या वतीनं या ठिकाणी राजकमल चौकामध्ये कुणाल कामरा हा एक महाराष्ट्रातला कावरला कुत्रा आहे आणि या कुत्र्यानं महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, ज्या जनतेचे मुख्यमंत्री, जी जनता मुख्यमंत्र्यांवर एकनाथजी शिंदे साहेबांवर एवढं प्रेम करते, एवढं प्रेम करते आणि या नालायक व्यक्तीने या ठिकाणी शिवसेनेच्या नेत्यावर एक आगपाखड करून एक गाणं गाऊन त्यांचा उल्लेख त्या ठिकाणी त्या गाण्यामध्ये करून या ठिकाणी तो त्या जनतेलाही दाखवून दिलं की आम्ही किती नालायक लोक, नीच प्रवृत्तीचे लोक आहोत. असं आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं आणि युवती सेनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन छेडलं गेलं आणि त्याचा या ठिकाणी आज अमरावतीकरांच्या वतीनं सुद्धा जाहीर निषेध करण्यात आला.
Amravati महानगर.
जय महाराष्ट्र. मी सौ कोमल संतोष बद्रे, युवा सेना जिल्हा प्रमुख. आज आम्ही इथे कुणाल कामरा या नीच व्यक्तीचा जाहीर निषेध करतो. कुणाल कामराच्या बैलाले या नालायक व्यक्तीने जे आमच्या माननीय उपमुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री, जे माजी मुख्यमंत्री राहिले होते, त्यांच्या विरोधात एक गाणं म्हटलेलं आहे. याची अवकात नाही, जो केसांपासून तर पायाच्या नखापर्यंत माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेबांची बरोबरी करू शकत नाही, असा हा हलकट व्यक्ती एकनाथजी शिंदे साहेबांच्या विरोधात बोलतोय. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही इथे सर्वजण जमा झालेलो आहे. कुणाल कामराच्या बैलाले म्हणजे या व्यक्तीला जर आमच्या ताबडीत भेटला तर आम्ही याला इतकं मारू की जो त्याला थोडंसं म्हणजे कधी जे स्टँडिंग जे बोलतात ना ते कॉमेडी हे करणं तो विसरून जाईल आयुष्यामध्ये. या पद्धतीने आम्ही त्याला झोडपे मारू.